नमस्कार, मी अयारा. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील पेडगाव गावातील दोन दिवसापासून वीज पुरवठा खंडित झाल्याने दुरुस्तीचे काम करताना विजेचा शॉक लागून एका कंत्राटी कामगाराचा मंगळवार सहा मे रोजी मृत्यू झाला. या घटनेमुळे पेडगावात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे पेडगाव व परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. मंगळवार सहा मे रोजी कंत्राटी वीज कर्मचारी अन्सर खां अय्यूब खां पठाण, राहणार पठाण मोहल्ला, पेडगाव या सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास विद्युत पुरवठा दुरुस्तीचे काम करत होता. मात्र अचानक विजेचा शॉक लागून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ग्रामस्थांनी अन्सार खान पठाण यास तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंत त्यास मृत घोषित केले. मयत अन्सार खान पठाण यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, चार भाऊ असा मोठा परिवार आहे. दरम्यान अन्सार खान पठाण यांच्या मृत्यूची माहिती नातेवाईक व ग्रामस्थांनी महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. मात्र रात्री नऊ वाजेपर्यंत एकही जबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भेट दिली नाही. त्यामुळे ग्रामस्थात संताप व्यक्त केला जात आहे. आपण पाहता ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा ट्वेंटी फोर बाय सेवन Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.